आता बुद्ध हा आपल्या ज्यावेळेस जीवनात येतो त्यावेळेस आपण मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करायला सुटतो आणि मानवतेची आपल्या जीवनामध्ये सुरुवात होते.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
आपली जी राज्यघटना आहे ही राज्यघटना महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय, शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वतंत्र, तर ही जी मूळ विचारधारा आहे ही बुद्धाची विचार. आणि बुद्ध हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आहे, महात्मा फुले प्रेरणा आहे आणि संत कबीर प्रेरणा आहे. म्हणून आपल्या जीवनात ज्यावेळेस बुद्ध येतो त्यावेळेस त्याचे अनेक परिणाम व्हायला लागतात. बुद्ध म्हणतात की स्वयंप्रेरणेने तुम्ही जीवन जगा, आप्तदीप भव. आप्तदीप भव म्हणजे स्वयंप्रेरणा. आणि बुद्धाने असं सांगितलेलं आहे.